नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांत स्पेशल कुरकुरीत असे तिळाचे लाडू. रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये मी एक मोठी वाटी पांढरे तीळ घालून घेतलेत. ही वाटी पाव किलोला थोडीशी कमी आहे. आता हे पांढरे तीळ परतत राहून चार खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे मंद गॅसवरच भाजावे. इथे मी मंद आचेवर दोन ते तीन मिनिट हे तीळ भाजून घेतलेत. तुम्ही इथे पाहू शकता हलकासा तिळांचा रंग बदललेला आहे, पण अजूनही आपल्याला मिनिटभर मंद आचेवर भाजून घ्यायची गरज आहे. इथे मी पुन्हा एक मिनिटभर हे तीळ छान असे खरपूस भाजून घेतलेत. आता हे तीळ एका प्लेट किंवा ताटामध्ये गार करण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. आपल्याला हे तीळ गार करून घ्यायचे आहेत. गॅसवर पुन्हा कढई ठेवून त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेतले. त्या तुपामध्ये मी इथे ज्या वाटीने पांढरे तीळ घेतले होते त्या वाटीने पाऊण वाटी मी गूळ घेतलाय. तो गूळ याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा परतत आपल्याला गूळ वितळू घ्याय वितळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला गूळ वितळत चाललेला आहे. गूळ कढईला चिकटू नये म्हणून सतत परतत राहायचा आहे. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचसोबत बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. इथे बघू शकता आपल्या गुळाला छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे आपला गूळ शिजला आहे का आपण चेक करूया. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये गुळाचा एक थेंब टाकून चेक करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला गूळ हा जेलीप्रमाणे बनला गेला आहे. याचाच अर्थ आपला गूळ अजून शिजला गेला नाही. आता आपण पुन्हा एक मिनिटभर हा गूळ शिजवून घेऊया.
सतत परतत राहून गूळ शिजवून घ्यायचा आहे. आता एक मिनिटानंतर पुन्हा आपण चेक करूया. इथे तुम्ही बघू शकता गूळ पाण्यात टाकल्या टाकल्या पटकन याचा गोळा बनला गेलाय. याचाच अर्थ आपला गूळ इथे शिजला गेलाय. आता याच्यामध्ये वेलची पूड घालून पुन्हा हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा चमचा वेलची पूड वापरली आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घालून पुन्हा हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. खायचा सोडा घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता गुळाचा रंग बदलला गेला आहे आणि गूळही आपला हलका फुलका असा बनला गेला आहे. त्यामुळे सतत आपल्याला हा गूळ मिक्स करत राहायचा आहे. आणि आता वेळ न वाया घालवता लगेचच आपल्याला याच्यामध्ये भाजलेले पांढरे तीळ घालून हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला पांढरे तीळ गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व पांढरे तीळ गुळामध्ये मिक्स करून घेतले आहेत. आता याच्यामध्ये मी अर्धी छोटी वाटी शेंगदाणे भाजून साल काढून घेतले, ती याच्यामध्ये घालून पुन्हा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे इथे ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर हवे असतील तर घाला, नाही घातले तरी काही हरकत नाही. आता हे सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आपल्या हाताला चटका बसू नये यासाठी थंड पाण्यामध्ये थोडासा हात बुडवून ह्याच्यातले थोडेसे मिश्रण हातावर घेऊन पटपट आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. आपण ही कढई गॅसवरतीच ठेवणार आहोत, जेणेकरून आपले मिश्रण कोमट राहील. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत.
आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपलं मिश्रण खूपच गार होतंय तर पुन्हा एक अर्धा मिनटं गॅस चालू करून हे मिश्रण तुम्ही कोमट करून घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला पटपट हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये हात बुडवल्यामुळे आपल्याला हाताला चटका बसत नाही. किती पटपट आपले लाडू वळले जातात तुम्ही इथे पाहू शकता. इथे आपले संपूर्ण लाडू बनवून तयार आहेत. धन्यवाद.